आपण आता कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिरात आलेलो आहे आणि ही प्रमुख गेट आहे. या ठिकाणी ग-, गेटमधून आतमध्ये गेला तर महालक्ष्मी मंदिर जे आहे ते आतमध्ये आहे आणि आतमध्ये फोटो काढायला देत नाही, व्हिडिओ काढायला देत नाही, पण बाहेरचा आवाज जो आहे पाहू शकता, सुंदर असा, अ, पूर्ण, अ, देखाव जे कोरीव काम केलेले गेट जे आहे तिथून स्तंभ जे आहेत ते त्या ठिकाणी पाहू शकता. त्या स्तंभावर दिवे लावायचे अगोदर प्र-, पेशवाई काळात.
आपण आता मंदिराच्या बाहेर आहोत आणि पाहू शकता जे कोरीव काम केलेले आहे पाषाणापासून, किती सुंदर. आणि प्रत्येक पाषाण जे आहे, प्रत्येक मूर्ती जी आहे, काय ते रहस्य लपलेलं आहे. आणि प्रत्येक जी कोरीव काम केले बारकाईने पाहू शकता, प्रत्येक जे आहे काहीतरी त्याच्यात तथ्य आहे. आणि सुंदर अशी कला जी पूर्वीची जी पेशवाई टा टायमा पेशवाईच्या टायमावेळी ते जे काम केलेलं आहे महाराजा व त्या टायमाचं हे रहस्य जे आहे सुंदर असं हे बाहेरचं. आणि पाहू शकता कशा प्रकारे जे आत आतील जे आजूबाजूचं रहस्य म्हणजे कोरीव काम आहे ते. आणि वरच्या बाजूला एक गणपती आहे, लाईट दिसते हे बघा. हे खालून जे नक्षीदार काम प्रत्येक आताच्या इंजिनियरला जे कॉम्प्युटर आहे कॉम्प्युटरवर करतात, पण एवढं सुंदर होऊ शकत नाही जे पूर्वी कॉम्प्युटर नव्हते. बघा किती सुंदर असं प्रत्येक फूल असो किंवा काय लाईन असो, रेषा म्हणजे प्रत्येक प्रत्येक बारकाईने केलेलं आहे. हे गणपती बारीक छोटंसं जी लाईट दिसते गणपतीचं, हे इकडे गणपती आहे, त्याच्यामध्ये काहीतरी रहस्य लपलेलं आहे. प्रतीक म्हणून काहीतरी रहस्य लपलेलं आहे, ते मी मला एवढं माहीत नाही, पण पूर्वीचे लोक जे आहेत त्यांच्याकडून माहिती भेटते, तरीसुद्धा मी जोपर्यंत सत्य समोर येत नाही तोपर्यंत सांगू शकत नाही. पण हे काहीतरी रहस्य भरपूर आहे त्याच्यामध्ये. हे गणपती आहे तिथे आणि आजूबाजूला जे प्रत्येक जे कोरीव काम केलेले आहे ते आणि कशा प्रकारे व्यवस्थित दगडापासून आणि ज्याप्रमाणे उभारणी केलेली आहे बाहेरची, कंपास टू कंपास, जे आता कोणाला जमणार नाही अशी, ज्याप्रमाणे जे महाराजे होऊन गेले. हे बघा, ही विहीर जी आहे ती हल्ली त्यांच्यानी शोधून काढली, ते काम चालू आहे. हे बघा सुंदर असं प्रत्येक जे काम करणारे होते ते कसे काम करत असतील आणि दगडी कशा उचलून आणले असतील. ह्याला प्रत्येकाना प्रत्येक लॉक आहे, लॉक टाईप ठेवलेले आहे, जे हलू शकत नाही, किती काही होऊ दे. प्रत्येक लॉकमध्ये त्यांना दगडीनं अडक अडकवलेले आहे. कशा प्रकारे बघा ते आतमध्ये जे ते बघा कसं काय सुंदर असं हे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर आहे. बघा सुंदर असं आतमध्ये फोटो व्हिडिओ काढायला देत नाही गाभाऱ्यामध्ये, पण हे बाहेरचा भाग जो आहे केवढा सुंदर असा आणि आतमध्ये पण कोरीव काम आहे. हे कित्येक वर्ष झाली असतील याला कोरीव काम करताना, हे पाषाण करताना. आताच्या काळात कित्येक पैसे, करोडांनी पैसे लागले असतील आणि एवढं होणं अशक्य आहे. कॉम्प्युटर असूनसुद्धा आता सब सगळं नवीन नवीन काय आलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा इंजिनियर एवढं काम सुंदर असं नक्षीदार करणं मुश्किल आहे कॉम्प्युटरवर. प्रत्येक जे कोरीव काम केले कंपास टू कंपास आणि सर्व सगळीकडे एकसारखं असेल. जो इकडचा भाग तिकडे लावला तर सेम टू सेम असेल असा प्रत्येक. आणि हे बघा आर आराखडा म्हणजे हे आहे दरवाजाचा जो गेटचा वरचा भाग बघा. इकडे गुलाल हे केलं असतं, इकडे काहीतरी एक हे असं तो गुलाल उधाळ उधळला जातो. आणि इकडे बघा कोरी ही बुद्ध बुद्धांची मूर्ती कशी वाटते आणि प्रत्येक काहीतरी काहीतरी सांगत आहे. हे मूर्त्या प्रत्येक ह्याला रहस्य लपलेलं आहे, याच्यामध्ये पूर्ण रहस्य आहे या प्रत्येक याच्यामध्ये. आणि हा मोर आहे, मोर सुद्धा सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे, पाहू शकता किती सुंदर आहे कोरीव काम जे मोराचं. अशक्य आहे आता कोण असे कलाकार मिळणं. जे कला कोणी केली आहे त्याची नावं कुठेच नाही, पण जे कोणी हे बनवलं आहे, जे मुख्य कोण असतो त्याची नावं असतात, त्याच्यावर त्याची नावं कोरली जातात. बघा.